बघा, या ठिकाणी थोडा विचार विनिमय आमच्या गोविंद पथकाचा चालू आहे. तोपर्यंत आपण एक नृत्याविष्कार सादर करणार आहोत. रंगखांब लोककला मंच कणकवली प्रस्तुत नृत्य रंग आणि या कार्यक्रमातील पुढील नृत्याविष्कार आपण पाहणार आहोत. आताच आपण पाहिलं पाहुणं जेवला का. आता पुन्हा एकदा आपण लावणीच बघणार आहोत. कसं आहे बघा, लावणी कशी असावी. लावणी ऐकल्यानंतर मातेनं मूल प्रेम विराणं बुलबुल सोडून धावत आली पाहिजे, अशी ती लावणी. आणि अशाच पद्धतीची एक लावणी पुन्हा एकदा आपण पाहणार आहोत. यानंतर लगेच दहीहंडी फोडण्याचा कार्यक्रम होणार आहे. आपले बाल शिवाजी गोविंदा पथक दहीहंडी फोडणार आहेत. तर लगेचच सादर करूया रंगखांब लोककला मंच कणकवली प्रस्तुत नृत्य रंग या कार्यक्रमातील पुढील नृत्याविष्कार लावणी स्टार्ट.
नकळत माझ्या लई दिसानी असा जेव्हा रे रुतला कोणी, भलत्या येळी मोहर फुटला अन शिशिरी पानानी. जरी होता साधा भोळा, त्यानं हळूच भिडवून डोळा. जरी होता साधा भोळा, त्यानं हळूच भिडवून डोळा. जरी होता साधा भोळा, त्यानं हळूच भिडवून डोळा. सारा नजरन कारभार केला, कसा काय ते बाई त्यानं मला कळलंच नाही. काळजात मुक्काम केला गो बाई माझ्या, काळजात मुक्काम केला. माझ्या काळजात मुक्काम केला ग बाई काळजात मुक्काम केला. झाली जीवाची घालमेल सुरू, काय करू, तोल जाईना लागली अवघा फिरू फिरू.
जोरदार टाळ्या वाजवूया आपण.
झाली जीवाची घालमेल सुरू, म्हणा काय करू, तोल जाई नजराचा, लागली अवघा फिर फिरू. खोट गेला कधी कोण्या गावा, बाई त्याचा लागत काही सुगावा. अगो बाय बाय बाय,
बाल शिवाजी या ठिकाणी तयार झालेले आहेत. मला वाटतं
माझ्या काळजात मुक्काम केला ग बाई, माझ्या काळजात मुक्काम केला.
वा, सुंदर सुंदर जोरदार टाळ्या वाजवा. अतिशय बाल शिवाजी तिर्लोट या वर्षीच्या दहीहंडी फोडण्याचे मानकरी झालेले आहेत. व्यापारी रिक्षा रिक्षा टेम्पो संघटना पडेल कॅन्टीन आणि जल्लोष समितीच्या वतीने आयोजित 2025 ची दहीहंडी फोडण्याचं काम दरवर्षीप्रमाणे बाल शिवाजी गोविंदा पथक तिर्लोट यांनी या दहीहंडीवर आपलं नाव कोरलंय. अभिनंदन आणि भावी वाटचालीला खूप खूप शुभेच्छा.
त्याच्या नजरेचा त्यो वार असा गेला जणू आर पार, त्याच्या बघून छप्पन तऱ्हा अंगा अंगात शिरलं वार.
सर्व रसिक प्रेक्षकांना व्यापारी रिक्षा रिक्षा टेम्पो संघटना पडेल कॅन्टीन आणि जल्लोष समितीच्या वतीने लाख लाख धन्यवाद.
त्याच्या नजरेचा त्यो वार असा गेला जणू आर पार, त्याच्या बघून छप्पन तऱ्हा अंगा अंगात शिरलं वार. जीव आला डोका फुस झाला, इस मनाला भलतच लावून गेला. अगं बाय बाय बाय, माझ्या काळजात मुक्काम केला ग बाई, माझ्या काळजात मुक्काम केला.
बाल शिवाजी तिर्लोट यांना विनंती आहे की या ठिकाणी येऊन आपण बक्षीस स्वीकारायचं आहे. बाल शिवाजी गोविंदा पथक तिर्लोट कृपया रंगमंचावर यायचं आहे आणि आपला बहुमान आपण स्वीकारायचा आहे. बाल शिवाजी तिर्लोट, बाल शिवाजी तिर्लोट यांना दहीहंडी फोडल्याबद्दल बक्षीस देऊन त्यांचा या ठिकाणी सन्मान होतोय.
आणि याही वर्षी दरवर्षीप्रमाणे बालशिवाजी गोविंदा पथक तिर्लोट यांनी हा बहुमान पटकावलेला आहे. बालशिवाजी तिर्लोट, आपल्या सर्वांचं अभिनंदन आणि आपल्या भावी वाटचालीला खूप खूप शुभेच्छा. बालशिवाजी तिर्लोटचा गोविंदा पथक चमू या ठिकाणी आता रंगमंचाकडे त्यांचं आगमन झालेलं आहे. आणि मला वाटतं तिर्लोट गावातील तमाम सर्व हे गोविंदा त्या पथकामध्ये सामील होऊन या ठिकाणी हा बहुमान त्यांना लाभलेला आहे. स्वराज मनोज तिर्लोटकर, स्वराज मंगेश तिर्लोटकर हा या ठिकाणी या वर्षीचा मानकरी ठरलेला आहे. स्वराज, आपल्याला भावी वाटचालीला आमच्या वतीने खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद बाल शिवाजी तिर्लोट.
तर लगेचच आपण पुढील नृत्य प्रकाराकडे वळणार आहोत. मंडळी, आपला कार्यक्रम अजून कंटिन्यू राहणार आहे. अजून दोन नृत्य आविष्कार आहेत, त्यानंतर आपला कार्यक्रम संपणार आहे. यानंतर पुन्हा एकदा आपण एक लावणी सादर करणार आहोत आणि त्यानंतर आपला शेवटचा नृत्य आविष्कार होणार आहे. सादर करतायत रंगखांब लोककला मंच कणकवली प्रस्तुत नृत्य रंग आणि यापुढील लावणी सादर होणार आहे. सर्वांना विनंती आहे की कोणी जाऊ नये, कारण शेवटचे दोनच नृत्य आविष्कार या ठिकाणी शिल्लक आहेत. आता सादर होणारी लावणी आहे असं वाजवा की. स्टार्ट.
ता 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 धकटी तक तांग धकटी तक तांग दिगी धक दिगी धक दिगी धक दिगी धक तांग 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 धिंता धा धा धिंता ता धिंता तक धगन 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 ता क्रदिंत नक दिन तदिंत नक दिन.
तक धान धान धिन तक धान धान धिन तक धान धान धा. जगात हो भारी होती एक स्वारी, ढोलकी त्याची न्यारी, दुनियेला प्यारी. कहाणी त्याची ही खरी खुरी, सांगाया की होदारी. सत्य आहे कटू जरी, रसिक हो धीर ठेवा तरी. असं वाजवा की रात गाजवा की हौसाची पुनव होऊ द्या. असं वाजवा की रात गाजवा की हौसाची पुनव होऊ द्या. शिंगार साज संग बाजू बंद माझा राती अशी रंगत राहू द्या. भीमात वाजवा की रात गाजवा की हौसाची पुनव होऊ द्या. असं वाजवा की रात गाजवा की हौसाची पुनव होऊ द्या. ऋणझुण पैंजण वाजतेच, असा नजर रोख कमरेचा झोक. ऋणझुण पैंजण वाजतेच, असा नजर रोख कमरेचा झोक. पायतीने ठोक पाहते लोक, आला बाहेर लावू द्या. असं वाजवा की रात गाजवा की हौसाची पुनव होऊ द्या. असं वाजवा की रात गाजवा की हौसाची पुनव होऊ द्या. ऐकुनिया तोडी झाली मी वेडी, तुमची हे खोडी नवीत
वा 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 वा, जोरदार टाळ्या वाजवूया. आपल्या सर्व रसिकांना विनंती आहे. बघा मंडळी, या पडेल गावचं प्रेम खूप चांगलं आहे म्हणून आम्ही पुन्हा पुन्हा या गावामध्ये येतो. आपले या गावचे सरपंच सन्माननीय भूषणजी पोकळे सर आणि रवी तिर्लोटकर सर, तानवडे सर असतील, या सर्वांच्या प्रेमाखातर आम्ही पुन्हा पुन्हा या ठिकाणी कार्यक्रम करण्यासाठी येतो. रंगखांब लोककला मंच कणकवली हा लोककलेशी संदर्भात जेवढे कार्यक्रम आहेत ते सर्व कार्यक्रम आम्ही संपूर्ण महाराष्ट्रभर सादर करतो. त्याचप्रमाणे गोवा, कर्नाटक, अगदी दिल्लीपर्यंत सुद्धा आमच्या कलाकारांनी कार्यक्रम सादर केलेले आहेत. तर या कार्यक्रमातील शेवटचं नृत्य आम्ही आता या ठिकाणी सादर करणार आहोत आणि त्यानंतर हा कार्यक्रम संपणार आहे. अर्थातच आज दहीहंडी आहे. श्री गोपाळ कृष्ण यांचा कालच गोकुलाष्टमीचा कार्यक्रम झाला आणि आज दही काला म्हणजे दहीहंडी आहे आणि त्यानिमित्त आजच्या कार्यक्रमाची सुद्धा सांगता आपण या ठिकाणी स्टेजवर एक दहीहंडी फोडूनच करणार आहोत आणि त्याच पद्धतीचे एक नृत्य सादर करून करणार आहोत. मी सर्व या मंडळाचे जे पदाधिकारी आहेत, व्यापारी रिक्षा टेम्पो रिक्षा संघटना जल्लोष आयोजित दहीहंडी 2025 आणि त्यानिमित्त हा जो कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला होता, या कार्यक्रमासाठी रंगखांब लोककला मंच कणकवली आम्हाला या ठिकाणी बोलवला, त्याबद्दल मी सर्व पदाधिकाऱ्यांचं, सन्माननीय अध्यक्ष आणि सर्वांचं मनपूर्वक आभार मानतो. त्याचप्रमाणे खास आभार या गावचे सरपंच माननीय भूषणजी पोकळे सर, रवीजी तिर्लोटकर सर, तानावडे सर आणि सर्व पदाधिकारी या सर्वांचं मी मनापासून आभार मानून या कार्यक्रमातील शेवटचा नृत्याविष्कार सादर करणार आहे आणि त्यानंतर हा कार्यक्रम संपणार आहे. सादर करत आहे रंगखांब लोककला मंच कणकवली प्रस्तुत नृत्य रंग आणि या कार्यक्रमातील हे अखेरचं नृत्य आविष्कार. दहीहंडी या नृत्याने आपण या कार्यक्रमाची आज सांगता करणार आहोत, कारण आजचा दिवस हा अतिशय महत्त्वाचा आहे. सर्वांचे आवडते दैवत आणि आपल्या सर्वांचं जवळचं वाटणारे दैवत म्हणजे भगवान श्रीकृष्ण. अगदी लहान मुलांपासून वृद्धांपर्यंत सर्वांना आपलासा वाटणारा देव म्हणजेच भगवान श्रीकृष्ण. आणि यांच्या या आजच्या या उत्सवानिमित्त, दहीहंडी या उत्सवानिमित्त हे नृत्य आपण सादर करणार आहोत. यानंतर शेवटचा नृत्याविष्कार दहीहंडी स्टार्ट.
रे गोपाळा गोविंदा रे गोपाळा, यशोदेच्या तान्ह्या बाळा, गोविंदा रे गोपाळा, गोविंदा रे गोपाळा. आला रे आला गोविंदा आला, गवळ्याच्या पोरीनं जरा मटकी सांभाळा. आला रे आला गोविंदा आला, गवळ्याच्या पोरीनं जरा मटकी सांभाळा. गोविंदा रे गोपाळा, गोविंदा रे गोपाळा.
आला रे आला गोविंदा आला, गवळ्याच्या पोरींनो जरा मटकी सांभाळा. आला रे आला गोविंदा आला, गवळ्याच्या पोरींनो जरा मटकी सांभाळा.
टेन्शन नहीं लेता ये बंदा, किती पण उंचावर बांधा.
टेन्शन नहीं लेता ये बंदा, किती पण उंचावर बांधा.
हे नाद करायचा नाही होता, आला तर अक्षरांचा गोविंदा. गोविंदा रे गोपाळा,
बोल बजरंग बली की जय, अरे बोल बजरंग बली की जय.
तुझ्या घरात नाही पाणी घागर उतानी रे गोपाळा, तुझ्या घरात नाही पाणी घागर उतानी रे गोपाळा. अरे गोविंदा रे गोपाळा, यशोदेच्या तान्ह्या बाळा.
हर तरफ है ये शोर, हर तरफ है ये शोर, आया गोकुल का चोर, आज हम लोग मस्ती करेगा, आज हम लोग मस्ती करेगा। कहीं मटकी तोड़े, कहीं नैना जोड़े, कहीं मटकी तोड़े, कहीं नैना जोड़े, आज गड़बड़ घोटाला चलेगा। हर तरफ है ये शोर, आया गोकुल का चोर, आज हम लोग मस्ती करेगा। कहीं मटकी तोड़े, कहीं नैना जोड़े, आज गड़बड़ घोटाला चलेगा।
अटके मटके झटके मारे है तू आज शोला तो हम भी फुवारे हैं, तू आसमां पे है तो चांद तारे हैं। अटके मटके झटके मारे है तू आज शोला तो हम भी फुवारे हैं, तू आसमां पे है तो चांद तारे हैं। चाहे दम निकले ये दम है, कसम तेरी कसम, तुझे आज छोड़ेंगे ना। की डाल पर सोने का मोर, सोने का मोर, करे डीजे का चोर। चांदी की डाल पर सोने का मोर, सोने का मोर, ताक झाक ताक करे डीजे का चोर।
हो, धन्यवाद सर्व पडेलवासीय, त्याचबरोबर व्यापारी रिक्षा रिक्षा टेम्पो संघटना आयोजित दहीहंडी उत्सवातील सर्व पदाधिकारी या सर्वांचं मी आभार मानतो आणि आमचा नृत्याचा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. धन्यवाद. DreamerinDevgad YouTube channel ज्यांचं आहे, प्रियंका पाटील मॅडम यांना विनंती आहे की त्यांनी रंगमंचावर यायचं आहे. तुमचा सन्मान या ठिकाणी आमचे या संपूर्ण कार्यक्रमाचे जल्लोष पूर्ण या कार्यक्रमाचं ज्याने पुढाकार घेऊन हा कार्यक्रम केला ते या गावचे सरपंच माननीय श्री भूषणजी पोकळे सर यांच्या हस्ते तुमचा सन्मान होणार आहे. मी विनंती करतो पाटील मॅडम यांना की त्यांनी रंगमंचावर येऊन त्यांचा सन्मान स्वीकारायचा आहे. संपूर्ण कार्यक्रम लाईव्ह आपण पाहिलेला आहे यूट्यूब वरती आणि पुन्हा त्याची लिंक ओपन करून सुद्धा तुम्ही हा संपूर्ण कार्यक्रम पाहू शकता. गेले जवळजवळ 3 ते 4 तास संपूर्ण कार्यक्रम रेकॉर्डिंग करण्याचं काम, लाईव्ह करण्याचं काम पाटील मॅडमांनी केलं. त्याबद्दल मंडळाच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात येत आहे. अशाच पद्धतीने मंडळाला सहकार्य करावं अशी त्यांना विनंती करतो. आणि या ठिकाणी हा संपूर्ण कार्यक्रम आयोजित केल्याबद्दल मी पोकळे सर, तिर्लोटकर सर आणि सर्व मान्यवर पदाधिकाऱ्यांचे आभार मानतो. त्याचप्रमाणे आमचे साऊंड दादा यांनी सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने आम्हाला मदत केली, साऊंड खूप छान लावला, त्याबद्दल त्यांचे देखील आभार मानतो. आणि सगळ्यात शेवटी तुम्हा सर्व प्रेक्षक वर्गाचं ज्यांनी आम्हाला उत्तम अशी दाद दिली त्या सर्वांचे मी आभार म्हणून थांबतो. धन्यवाद.